नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, हा एक छोटासा अनप्लान्ड व्हिडिओ मी करतो आहे. मी एक पुस्तक वाचायला घेतलं हाती, प्रति इतिहास, चंद्रशेखर शिकरे ज्यांचं हे पुस्तक आहे, जिजाई प्रकाशनाचं. आणि मी मध्येच असं चाळत होतो की हे आपण कसं वाचायचं किंवा प्लॅन करत होतो, तेव्हा मला एक टॉपिकवर माझं लक्ष गेलं. आणि छत्रपती शिवरायांचा जो राज्याभिषेक झाला होता, त्या राज्याभिषेकाला किती पैसे लुटवले गेले होते, केवढी धनसंपत्ती लुटवली गेली होती हे आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला फक्त एवढंच माहीत असतं की स्थानिक ब्राह्मणांनी, महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी कडाडून विरोध केला शिवरायांना आणि म्हणून त्यांनी तिकडून काशीवरनं गागाभट्ट आणले आणि राजाभिषेक करून घेतला. पण हा रा जो हे जेव्हा मी यातले डिटेल्स वाचले तेव्हा मलाच आश्चर्य वाटलं. मला माहीत होतं की त्यांनी खूप लोकांना त्यावेळेला पैसे दिले होते, धन दिलं होतं, परंतु हे जेव्हा वाचलं तेव्हा मी थक्क झालो. तर हे मी तुमच्यासाठी आता वाचून दाखवणार आहे, तर तुम्ही हे ऐका. गागाभट्टाच्या शिवाजी राजांनी केलेल्या स्वागताचे सभासदांनी केलेले वर्णन अतिशय बोलके आहे. आता हे वर्णन काय केलंय, वेदमूर्ती राजश्री गागाभट्ट म्हणून वाराणसीहून रजियाची कीर्ती ऐकून दर्शनास आले. ग भट गोसावी थोर पंडित, चार वेद सहा शास्त्रे, योगा योगाभ्यास संपन्न, ज्योतिषी मांत्रिक, सर्व विद्येने निपुण, कलयुगीचा ब्रह्मदेव असे ते पंडित. त्यास राजे व सरकारकून सामोरे जाऊन भेट घेऊन सन्माने आणले. ही त्यावेळची मराठी भाषा आहे. त्यांनी पूजा नाना प्रकारे रत्नखचित अलंकार, पालखी, घोडे, हत्ती देऊन द्रव्यही उदंड देऊन पूजिले. गागाभट्ट बहुत संतुष्ट झाले. गागाभट्टांची ही सगळी सगळं त्यांच्यावर हे लुटवलं गेलं सुरुवातीलाच. गागाभट्टांच्या स्वागतात महाराजांनी कोणतीच कसर केली नाही. गागाभट्टाच्या मतपरिवर्तनासाठी हा उपक्रम असावा. राज्याभिषेक समारंभात प्रचंड दानधर्म करण्यात आला, दक्षिणा वाटण्यात आली. त्याची वर्णने ठिकठिकाणी आढळतात. त्यातील काही उदाहरणे पुढे दिलेली आहेत. राज्याभिषेक समारंभामध्ये झालेल्या प्रचंड दानधर्माची दक्षिणांची माहिती सभासद पुढीलप्रमाणे देतो. अपार द्रव्यधर्म केला. कुल आपले देशातून परदेशातून पन्नास सहस्रक वैदिक ब्राह्मण थोर थोर क्षेत्रीहून मिळाले. तो सर्वही समुदाय राहून घेतला. प्रत्यही मिष्टान्न भोजनास घालू लागले. तो पुढे म्हणतो, पन्नास सहस्र ब्राह्मण वैदिक मिळाले. या वेगळे तपोनिधी व सत्पुरुष, संन्यासी, अतिथी, मानभाव, जटाधारी, जोगी, जंगम नाना जाती मिळाले. तितक्यास चार मास मिष्टान्न उलके चालविले. चार महिने त्यांना मिष्टान्न देण्यात आलं. निरोप देता पात्र पाहून द्रव्य, अलंकार, भूषणे वस्त्रे अमर्याद दिदली. गागाभट्ट मुख्य अर्ध्वयू अर्ध्वर्यू त्यास अपरिमित द्रव्य दिले. संपूर्ण खर्चाची संख्या एक कोट बेचाळीस लक्ष होन झाले. अष्टप्रधानास लक्ष लक्ष होन बक्षीस, तर आसामीस त्याखेरीज एक एक हत्ती, घोडा, वस्त्रे, अलंकार असे देणे दिले. राज्याभिषेक विधी करण्याअगोदर तुलादान विधी करण्यात आला. इंग्रज व्यापारी ऑक्झे ऑक्झेडन याच्या रोजनिशीमध्ये तो लिहितो, शिवाजीचे सोन्याबरोबर वजन करण्यात आले, ते सोळा हजार होन भरले. हे सोळा हजार होन व दुसरे एक लक्ष होन यांची दक्षिणा ब्राह्मणांमध्ये वाटण्यात आली. डच व्यापारी लिहितात, शिवाजीचे वजन सतरा हजार होन भरले, म्हणजे एकशे साठ पौंड झाले. रुपे, तांबे, लोखंड वगैरे धातू आणि कापूर, मीठ, साखर, लोणी, निरनिराळ्या प्रकारची फळे, सुपारी वगैरे वस्तूंच्या बरोबर शिवाजीला पृथकपणे तोलण्यात आले व त्या सर्व धातूंची व वस्तूंची जी रक्कम झाली तेवढी रक्कम ब्राह्मणांना दान म्हणून वाटण्यात आली. कृ अ केळुसकर म्हणतात, महाराजांनी यावेळी आपली सुवर्णतुला केली, तिचे सोळा हजार वजन होन वजन भरले. हे होन अर्थात ब्राह्मणास वाटून दिले. स्वतःच्या वजना एवढं सोनं ब्राह्मणांमध्ये वाटून दिलं. नुसती सुवर्णतुला करूनच ब्राह्मण तृप्त झाले नाहीत, त्यास सुवर्णादी सप्त धातूंशी तोलले आणि तलम, ताग, रेशीम, कर्पूर, लवण, जायफळ वगैरे मसाले, धृत, तूप, शर्करा, नाना प्रकारची फळे, मद्ये, तांबूल व इतर खाद्यपदार्थ यांच्याशीही त्यास निरनिराळे तोलले आणि या सगळ्या तोललेल्या वस्तू ब्राह्मणास वाटून दिल्या. कॉम्रेड गोविंदराव पारसे पानसरे म्हणतात, राजांनी त्याला म्हणजे गागाभट्टाला व इतर ब्राह्मणांना प्रचंड दक्षिणा दिला. यात काही अतिशयोक्ती असेल, पण एक वर्णन असे आहे की गडावर राज्याभिषेक समयी ब्राह्मणांना दक्षिणा म्हणून इतके सोने दिले की त्यांना ते गडावरून खाली आणता येईना. हे पानसरे म्हणतायत, पानसरे सर. शिवाजी राजांनी गागाभट्टाला व इतर ब्राह्मणांना एवढी मोठी रक्कम दक्षिणा रूपाने देणे ही गोष्ट गोष्ट ब्राह्मणांचा शिवराज्याभिषेकाला असलेला विरोध व गागाभट्टाने शिवरायांना क्षत्रिय म्हणून मान्यता देताना वारंवार बदललेला पवित्रा ठळकपणे अधोरेखित करतो. म्हणजे त्यांना सगळ्यांना खुश करण्यासाठी यांना लाच दिली शिवाजी महाराजांनी. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, खरोखर शिवाजीच्या राज्याभिषेकाला संमती देण्याच्या अगोदर गागाभट्टाने इतके आडेओढे घेतले घेतले होते की त्याला जी रक्कम शिवाजीने दिली होती ती त्याच्या पुरोहितपणाची दक्षिणा म्हणून एक रक्कम होतीच, परंतु गागाभट्टाची संमती मिळवण्यासाठी त्याला जी लाच शिवाजीने दिली होती त्या रकमेचाही त्यात समावेश होता असा निष्कर्ष काढेल.
या सर्व इतिहासकारांचे म्हणणे लक्षात घेता शिवराज्याभिषेकाला शिवाजी क्षत्रिय नाही या मुद्द्यावरून महाराष्ट्रीय ब्राह्मणांनी विरोध केला नाही हे म्हणणे तर्कसंगत वाटत नाही. गागाभट्टाचे शिवाजीराजांनी केलेले भव्य स्वागत, त्याला दिलेली शाही वागणूक व सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला झालेला प्रचंड आर्थिक लाभ या गोष्टीवरून शिवराज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या ब्राह्मणांची तोंडे बंद करण्यासाठी गागाभंड भट्ट नामक ब्रह्मास्त्राचा वापर शिवाजीराजांनी कुशलपणे करून घेतल्याचे निदर्शनास येते. गागाभट्टाचे वास्तव्य वाराणसी म्हणजेच काशी येथे होते व तो धर्मशास्त्राचा जाणकार व प्रकांड पंडित होता. त्यामुळे त्याच्या योग्यतेबद्दल व त्याने घेतलेल्या निर्णयाबद्दल कोणीही आक्षेप घेणे शक्यच नव्हते. त्याचे म्हणणे प्रमाण वाक्य समजूनच राज्याभिषेक पार पडला. कॉम्रेड शरद पाटील म्हणतात, गागाभट्टाचा मतबदल भारंभार द्रव्य देऊन केल्याने व दिल्याने झाला अशी ग्वाही इतिहास देतो. म्हणजे त्याला लाच दिली मोठी म्हणून त्याचं मत परिवर्तन झालं, म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांना क्षत्रिय घोषित करून राज्याभिषेक केला. राज्याभिषेक प्रसंगी रायगडावर पन्नास हजार वैदिक ब्राह्मण उपस्थित असल्याचे सभासद नोंदवतो. हे सर्व ब्राह्मण सतत चार महिने रायगडावर मिष्टान्नाचा आस्वाद घेत असल्याचे व त्यांना भरपूर दान दक्षिणा दिल्याचेही तो नमूद करतो. शिवाजी राजांच्या तुलादान विधीमुळेही ब्राह्मणांना चांगलाच लाभ झाल्याचे दिसते. यामुळे ब्राह्मणांनी राज्याभिषेकाला केलेला विरोध त्यांना चांगलाच फायद्याचा ठरला. परंतु हा दानानेही या दानानेही ब्राह्मणांचा लोभ शांत झाला नाही. दोघा ब्राह्मणांनी शिवाजीला सांगितले, तुमच्या मोहिमात ब्राह्मण, गायी, स्त्रिया, मुले यांची हत्या आणि शहरांची जाळपोळ झाली आहे. या पापापासून तुम्ही मुक्त होऊ शकाल, पण त्याची किंमत द्यावी लागेल. तुम्ही सुरत, करंजा ही शहरे लुटली, त्यात स्त्री पुरुष मारले गेले. त्यांच्या वासरांना मोबदला देण्याची जरुरी नाही. तुम्ही देश आणि कोकण यातील ब्राह्मणांच्या खिशात रक्कम टाकली की पुरे. या सर्व वर्णनांवरून असे लक्षात येते की राज्याभिषेकाच्या दरम्यान ब्राह्मणांनी शिवाजी राजांना धर्माच्या ठेकेदारीच्या आपल्या जन्मजात अधिकाराच्या नावावर अक्षरशः लुबाडले व हा राज्याभिषेक धर्मसंमत करण्याची किंमत पुरेपूर वसूल केली. आता प्रश्न शिल्लक राहतो फक्त शिवाजी राजांच्या राज्यात नोकरीला असलेल्या मोरोपंत पिंगळे व त्यांच्या सहकारी ब्राह्मण कारकुनांचा. हे सर्व लोक स्वतःला उच्चकुलीन समजत होते, त्याबरोबरच शिवाजी राजांना निम्नकुलीन समजत होते. कॉम्रेड शरद पाटील म्हणतात, मोरोपंत पिंगळेंसारखा कर्तबगार ब्राह्मण सर सरकारकून व सेनाधिकारी शिवाजीच्या तोंडावर शूद्राच्या हाताखाली काम करण्याची नामुष्की व्यक्त करीत असे. हे ब्राह्मणी औद्धत्य ब्राह्मण जातीप्रमुखापुरते मर्यादित नव्हते, तर ते संबंध जातीचे होते. या सर्वांचा शिवराज्याभिषेकाला कसून व उघड विरोध होता. शिवराजांनी या सर्व कारकुनांचा विरोध युक्तीने मोडून काढल्याचे दिसून येते. शिवाजीराजांनी या सर्व ब्राह्मण कारकुनांना आपल्या अष्टप्रधान मंडळातील महत्त्वाची सात पदे दिली. त्यांचा प्रमुख असलेल्या व शिवराज्याभिषेकाला टोकाचा विरोध उघडपणे करणाऱ्या मोरमन मोरोपंत पिंगळेला त्यांनी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पंतप्रधान किंवा पेशवे हे पद देऊन त्याचा विरोध शमवण्यात यश मिळवले. फक्त सेनापतीपद ब्राह्मणेतरास म्हणजे मराठा सरदार हंबीरराव मोहिते यांना देण्यात आले. प्रत्यक्ष युद्धामध्ये हे पद महत्त्वाचे असल्यामुळे ते मराठा सरदाराकडे येणे क्रमप्राप्त होते, कारण हे बाकीचे काही लढणार नव्हते. ब्राह्मण कारकुनांचा विरोध मोडून काढण्यासाठी त्यांना पदासोबतच मोठ्या मोठ्या रकमा आणि नजराणे दिले गेले. या सर्वांना मान मरातब व पैसा देऊनच शिवाजीराजांनी राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकामुळेच शिवाजीराजांचे रयतेच्या राज्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरू शकले. शिवाजी राज्याच्या या शिवनीतीमुळेच हा भव्य दिव्य न भूतो न भविष्यती असा राज्याभिषेक सोहळा होऊन एतद्देशीयांच्या सत्तेचे सुवर्णपर्व सुरू झाले. वास्तविक पाहता या पुरुषसिंहाला राज्याभिषेकाची जरुरीच काय होती असं कोणी म्हणेल, पण महाराजांच्या काळच्या परिस्थितीत परक्यांना धाक, आपल्यातील फितुरांना दहशत, जातीवर्ण श्रेष्ठत्वाचा तोरा मिळव मिळवणाऱ्यांना चपराक, न्यूनगंडाने व भयाने पछाडलेल्या आपल्यातीलच अवसान घातक्यांना धीर, रयतेला न्यायाची हमी आणि एतद्देशीयांचे न्यायपद्धतीवर चालणारे भयमुक्त राज्य स्थापन केल्याची द्वाही फिरवणे यासाठी राज्याभिषेक शिवरायांना अत्यावश्यक वाटत होता. सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत मोगल बादशाह हे भारताचे एकमेव सम्राट ही भूमिका जनमानसात रूढ झाली होती. दिल्लीश्वर, पृथ्वीपती असे त्यांच्याबद्दलचे उल्लेख होऊ लागले होते. धर्ममार्तंड दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा असे म्हणून मोगल बादशहाला ईश्वराचा दर्जा देऊ लागले होते. हे जे सगळे धर्माचे ठेकेदार होते हे दिल्लीश्वरालाच म्हणजे दिल्लीच्या बादशालाच दिल्लीश्वरो जगदीश्वरो वा असं म्हणत. कोणत्याही राज्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा राहिला नव्हता. सर्व राजे हे मोगलांचे मांडलिक झालेले होते व नामधारी राजे उरलेले होते. अशा परिस्थितीत शिवाजी महाराजांनी स्वतंत्र राज्याची स्थापना केली. कोणत्याही दृष्टीने कोणत्याही अर्थाने हे राज्य मोगलांचे अंकित किंवा मांडलिक समजले जाऊ नये यासाठी अधिराज्यांची वा सार्वभौमत्वाची तीन चिन्हे छत्र धारण करणे, नाणी पाडणे व शक चालू करणे त्यांनी अंमलात आणले आणि त्यासाठी त्यांना आवश्यक होतं राज्याभिषेक करून घेणं, म्हणजे त्यांना छत्रपती म्हटलं गेलं. त्यानंतर मोगल साम्राज्याच्या विरोधात या देशात एक एतद्देशीयांचे स्वतंत्र राज्य उभे राहू शकते आणि भविष्यकाळात प्रचंड शक्तिशाली अशा मोगल साम्राज्याच्या पतनाचे कारण ठरते, अशा स्वराज्याचे शिवाजी महाराज अद्भुत शिल्पकार होते. म्हणूनच सभासद म्हणतो, येणेप्रमाणे राजे सिंहासनारूढ झाले. या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशाह मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. मित्र हो, तर ही ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहीत नसते, म्हणून मी ही खास तुमच्यासाठी वाचून दाखवली. पुन्हा सांगतो, हे पुस्तक प्रतिइतिहास चंद्रशेखर शिकरे यांचं जिजाई प्रकाशनाचं छान पुस्तक आहे. मी यातनं काही टॉपिक वाचून त्याच्यावर व्हिडिओज करणार आहे, कारण ही महत्त्वाची माहिती आहे. ही पडद्यामागचं सत्य, जे जमिनी सत्य असतं, वेगवेगळ्या लोकांनी हुडकून काढलेलं, शोधून काढलेलं, ते यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे वाचा, तुम्हालाही विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.